महाराष्ट्रातील स्थानिक राजकारणासाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजणार आहे. राज्य निवडणूक आयोगाकडून जानेवारी 2026च्या अखेरपर्यंत सर्व निवडणुका पूर्ण करण्याची जोरदार तयारी सुरू आहे. नगरपरिषद, जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणूक. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या निवडणुकांचा कार्यक्रम टप्प्याटप्प्याने जाहीर होणार आहे. नोव्हेंबरमध्ये प्रथम नगरपालिका आणि नगरपरिषदेच्या निवडणुका होतील. जिल्हा परिषदेच्या निवडणुकाही लगेच 20 दिवसाच्या फरकाने घेण्यात येणार आहेत. सर्वात शेवटी महानगरपालिकेच्या निवडणुका होणार असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान, जिल्हा परिषद सदस्य आणि अध्यक्षपदासाठीही सोडत काढली असून महापालिका आरक्षणाची सोडतही लवकरच निघणार आहे. 247 नगरपरिषदा आणि 147 नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर. राज्यातील 247 नगरपरिषदा आणि 147 नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी आरक्षणाची सोडत जाहीर करण्यात आली आहे. नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली ही आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडली. नगरपरिषदा आरक्षणाची स्थिती: एकूण 247 पदे. अनुसूचित जाती 33 पदे, यापैकी 17 महिलांसाठी. अनुसूचित जमाती 11 पदे, यापैकी 6 महिलांसाठी. नागरिकांचा मागास प्रवर्ग 67 पदे, यापैकी 34 महिलांसाठी. खुला प्रवर्ग 136 पदे, यापैकी 68 महिलांसाठी राखीव. नगरपंचायती आरक्षणाची स्थिती: एकूण 147 पदे. अनुसूचित जाती 18 पदे, यापैकी 9 महिलांसाठी. अनुसूचित जमाती 13 पदे, यापैकी 7 महिलांसाठी. नागरिकांचा मागास प्रवर्ग 40 पदे, यापैकी 20 महिलांसाठी. खुला प्रवर्ग 76 पदे, यापैकी 38 महिलांसाठी राखीव. एकंदरीत राज्य निवडणूक आयोगाने निवडणुका वेळेत पार पाडण्याची आणि जानेवारी 2026पर्यंत लोकप्रतिनिधींना सत्ता सोपवण्याची जोरदार तयारी केली आहे. नोव्हेंबरपासून सुरू होणाऱ्या या निवडणुकीच्या रणधुमाळीमुळे राज्यात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आरक्षणाची सोडत जाहीर झाल्याने आता सर्व राजकीय पक्षांना उमेदवारांचे आणि प्रचाराचे नियोजन तातडीने सुरू करावे लागणार आहे.